नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की state merit list म्हणजे काय, state merit list नंबर विद्यार्थ्यांना केव्हा मिळतो, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये नीट क्वालिफाय झालेल्या विद्यार्थ्यांपैकी किती विद्यार्थी स्टेट मेरिट लिस्टसाठी किंवा स्टेट काउन्सिलिंगसाठी रजिस्टर करतात, हे मागच्या काही आकडेवारीमधून डिटेल ॲनालिसिस आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. व्हिडिओचा विषय आहे state merit list म्हणजे काय, त्याचबरोबर SML कधी मिळतो, SMLमध्ये कोणत्या गोष्टींचा समावेश असतो, महाराष्ट्र राज्यात किती विद्यार्थी रजिस्ट्रेशन करतात, म्हणजे महाराष्ट्र स्टेट कोट्याची जी काही प्रवेश प्रक्रिया आहे हेल्थ सायन्स कोर्सेसची, त्यामध्ये नीट रजिस्टर्ड विद्यार्थी, त्याचबरोबर नीट क्वालिफाईड विद्यार्थी आणि त्यापैकी महाराष्ट्रात किती विद्यार्थी दरवर्षी रजिस्टर करतात याविषयी डिटेल ॲनालिसिस मागच्या काही वर्षाच्या डाटावरून आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी श्री छत्रपती अकॅडमी पुणेचा कंप्लीट काउन्सिलिंग कोर्स ऑनलाईन पद्धतीने आम्ही आमच्या ॲपवर लॉन्च केलेला आहे. जे विद्यार्थी फिजिकली किंवा कॉन्टॅक्टवरून आमच्यापर्यंत पोहोचू शकले नाहीत किंवा ज्या विद्यार्थ्यांना आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसमध्ये सहभागी होता आलं नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी हा ऑनलाईन कंप्लीट काउन्सिलिंग कोर्स आम्ही आमच्या ॲपवर लॉन्च केलेला आहे. विद्यार्थी आमच्या ॲप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकतात. त्या ठिकाणी 1400 रुपयाचा हा कोर्स आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्यांना कंप्लीट काउन्सिलिंग गायडन्स याच्यामध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये स्टेट कोट्याच्या PDFचा समावेश आहे, त्याचबरोबर ऑल इंडिया कोट्याच्या PDFचा समावेश आहे, त्याचबरोबर अदर स्टेटचे सुद्धा संपूर्ण काउन्सिलिंग डिटेल विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर काउन्सिलिंग अपडेटचं सुद्धा सेक्शन आम्ही त्याच्यामध्ये केलेलं आहे. त्याचबरोबर सेपरेट डॉक्युमेंटेशन जे आहे त्याचंसुद्धा सेक्शन त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना मिळणार आहे आणि संपूर्ण प्रवेश प्रक्रिया होईपर्यंत या ठिकाणी वेळोवेळी वेगवेगळे अपडेट्स त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्याचबरोबर प्रेफरन्स लिस्टसुद्धा आम्ही या कोर्समध्ये विद्यार्थ्यांसाठी समाविष्ट करणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये जेव्हा चॉईस फिलिंग प्रक्रिया सुरू होईल तेव्हा ऑफिशियल चॉईस फिलिंग सुरू झाल्यानंतर आयडियल प्रेफरन्स लिस्ट कशा प्रकारे असल्या पाहिजेत ह्या प्रत्येक गोष्टी ह्या काउन्सिलिंग ॲपमध्ये विद्यार्थ्यांना मिळणार आहेत. त्यामुळे जे विद्यार्थी आमच्यापर्यंत पोहोचू शकले नाहीत किंवा ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग प्रोसेस किंवा काउन्सिलिंग प्रक्रिया जॉईन करणं अफोर्ड होत नसेल अशा विद्यार्थ्यांसाठी अगदी कमीत कमी शुल्कामध्ये अगदी 1400 रुपयामध्ये हा काउन्सिलिंग कोर्स आम्ही लॉन्च केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून विद्यार्थ्यांनी सर्वात अगोदर आपलं ॲप डाउनलोड करायचं आहे. त्याबरोबर ॲपवर रजिस्ट्रेशन करून ॲपच्या होम स्क्रीनवर जो काही 1400 रुपयाचा कोर्स आहे त्या ठिकाणी विद्यार्थी परचेस करू शकतात. मूळ विषयाकडे येऊया आपण. state merit list म्हणजे काय या विषयावर होतो. तर state merit list म्हणजे काय, तर दोन प्रकारच्या मेरिट लिस्ट असलेल्या आपण पाहतो. एक आहे ऑल इंडिया रँक आणि दुसरा आहे SML. All India rank म्हणजेच ऑल इंडियातल्या विद्यार्थ्यांशी कम्पेअर करून तुम्हाला दिला गेलेला रँक, म्हणजे जो तुमचा नीट रिझल्ट लागल्यानंतरच स्कोअर कार्डवर तुम्हाला दिला जातो ऑल इंडिया रँक.
ऑल इंडिया रँकसोबतच स्कोअर कार्डवर नीटच्या अजून कोणकोणत्या गोष्टीचा समावेश असतो? तर विद्यार्थ्याची कॅटेगरी असते, कॅटेगरी रँक असते, त्याचबरोबर PWD rank म्हणजे विद्यार्थी अपंग किंवा दिव्यांग असेल तर PWD rank, त्याचबरोबर विद्यार्थ्याचा स्कोर दिलेला असतो. आता हा सगळा डाटा जो आहे तो विद्यार्थ्याला ऑल इंडिया लेवलला कम्पेअर करून बनवलेला आहे. म्हणजेच ऑल इंडिया लेवलला तो विद्यार्थी कशा प्रकारे त्याचा परफॉर्मन्स राहिला आहे त्यानुसार त्याला कम्पेअर करून नीटच्या रिझल्टवर हा डाटा दिलेला असतो. परंतु स्टेट कोट्यामध्ये SML हा आपल्या स्टेटमधील विद्यार्थ्यांशी कम्पेअर करून विद्यार्थ्यांना दिला जातो. त्यासाठी विद्यार्थ्यांना अगोदर स्टेटसाठी रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि स्टेटसाठी रजिस्ट्रेशन केलेल्या विद्यार्थ्यांमधून तुमचा जो काही रँक आहे त्याला आपण शॉर्टमध्ये state merit list असं म्हणतो किंवा SML असं म्हणतो. जेव्हा महाराष्ट्र राज्याचा आपण विचार करतो तर महाराष्ट्र राज्यामध्ये ॲडमिशन प्रक्रिया ही जवळपास स्टेट मेरिट लिस्टवरच डिपेंड आहे. ऑल इंडिया कोट्याचा त्यामध्ये रोल नक्कीच आहे, परंतु स्टेट कोटा SML जो आहे हा सगळ्यात जास्त मोठा रोल त्या ठिकाणी आपल्याला त्याचा असलेला पाहायला मिळतो. आता महाराष्ट्रामध्ये कोण विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकतात मेरिटच्या सीटसाठी? तर ज्या विद्यार्थ्याचं डोमासाईल महाराष्ट्राचं आहे आणि ज्या विद्यार्थ्याचं 10वी आणि 12वी महाराष्ट्रामध्ये झालेली आहे, म्हणजे स्कूलिंग महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे, बोर्ड कुठलाही असेल परंतु स्कूलिंग महाराष्ट्रामधून झालेलं आहे 10वी आणि 12वीचं, तर असे विद्यार्थी महाराष्ट्र स्टेट कोट्यातल्या मेरिटच्या सीटसाठी त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकतात. आणि हे संपूर्ण महाराष्ट्र स्टेट कोट्यासाठी रजिस्ट्रेशन केलेल्या विद्यार्थ्यांमधून महाराष्ट्र शासन या संपूर्ण विद्यार्थ्याची एक मेरिट लिस्ट डिक्लेअर करत असतं, त्यालाच आपण SML असं म्हणतो. आता पुढच्या स्लाईडमध्ये बघूयात की SML कधी मिळतो आणि SMLमध्ये कोणकोणत्या गोष्टीचा समावेश त्या ठिकाणी केला जातो. तर जेव्हा आपण महाराष्ट्र स्टेट कोट्यासाठी रजिस्ट्रेशन करतो, एकदा संपूर्ण विद्यार्थ्यांचे महाराष्ट्र स्टेट कोट्यासाठी रजिस्ट्रेशन झाल्यानंतर एक यादी प्रकाशित केली जाते, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट. याच्यामध्येच विद्यार्थ्यांना त्यांचा state merit list नंबरसुद्धा पाहायला मिळतो. साधारणतः कधी मिळतो? मागच्या वर्षीचं जर आपण CET सेलचं शेड्यूल घेतलं तर MBBS BDS ग्रुपसाठीचं किंवा हेल्थ सायन्स कोर्सेसच्या रजिस्ट्रेशनसाठीचं, तर त्याच्यामध्ये जर बघितलं तर ऑनलाईन रजिस्ट्रेशन होतं मागच्या वर्षी 23/7/2023 ते 29/7/2023. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना पेमेंट करण्याची फॅसिलिटी 30/7/2023पर्यंत देण्यात आलेली होती. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट अपलोडेड करण्यासाठी सुद्धा 30/7/2023पर्यंतचा वेळ देण्यात आलेला होता आणि मेरिट लिस्ट जी आहे ती 31/7/2023 रोजी त्या ठिकाणी डिक्लेअर केलेली आहे. म्हणजे फॉर्म भरून झाल्या दुसऱ्या दिवशीच state merit list declare होत असते. म्हणजेच महाराष्ट्र स्टेटचे जेव्हा रजिस्ट्रेशन होतात MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS, physiotherapy आणि अन्य थेरपी कोर्सेससाठी एकच रजिस्ट्रेशन महाराष्ट्रामध्ये असतं. जेव्हा संपूर्ण विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन कंप्लीट होत असतात, रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्या लगेच दुसऱ्या दिवशी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येते, त्याच्यामध्येच विद्यार्थी आपला state merit list त्या ठिकाणी पाहू शकतो. आता स्टेट मेरिट लिस्टमध्ये कोणकोणत्या गोष्टीचा समावेश असतो, तर अशा प्रकारची एक state merit list मागच्या वर्षीची आपण घेतलेली आहे.
Provisional merit list of registered candidate for MBBS BDS course group A NEET UG 2023. मागच्या वर्षीचं हे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट किंवा SML list आहे. तर त्याच्यामध्ये काय काय गोष्टीचा समावेश असतो? तर या ठिकाणी सिरियल नंबर दिलेला असतो. सिरियल नंबर म्हणजे तो विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये कितव्या नंबरला आहे, हा सिरियल नंबर म्हणजेच तुमचा SML number असतो. म्हणजेच जो टॉपर विद्यार्थी आहे, महाराष्ट्रात रजिस्ट्रेशन केलेला सर्वाधिक टॉपर जो विद्यार्थी आहे त्याला एक रँक दिली जाते आणि त्याच्या रिस्पेक्टिव्ह मग बाकी विद्यार्थ्यांना मार्क्सनुसार किंवा ऑल इंडिया रँकनुसार त्यांच्या रँक ठरवलेल्या जातात आणि अशा प्रकारे विद्यार्थी अरेंज केले जातात. त्या विद्यार्थ्यांना सिरियल नंबर देण्यात येतो आणि तो सिरियल नंबर म्हणजेच तुमचा state merit list नंबर आहे. आता इथे सिरियल नंबर देण्यात येतोय, त्याचबरोबर नीट ऑल इंडिया रँकसुद्धा याच्यावर मेन्शन असते, त्याचबरोबर विद्यार्थ्याचा नीट रोल नंबर, त्याचबरोबर CET cell online form number, म्हणजे जेव्हा विद्यार्थी CET सेलवर रजिस्ट्रेशन करतो तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना ॲप्लिकेशन फॉर्म नंबरसुद्धा सेपरेट विद्यार्थ्यांना मिळत असतो. तर हा सुद्धा नंबर त्याच्यावर मेन्शन आहे. त्याचबरोबर नेम ऑफ कॅन्डिडेट, विद्यार्थ्याचं नाव, त्याचबरोबर विद्यार्थ्याचं जेंडर, त्याचबरोबर विद्यार्थ्याची कॅटेगरी, त्याचबरोबर NRI status, त्याचबरोबर स्पेसिफाईड रिझर्वेशन. आता पहा, इथे सिरियल नंबर या विद्यार्थ्याचा 87 आहे, म्हणजेच या विद्यार्थ्याचा state merit list नंबर 87 आहे, म्हणजे हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 87व्या नंबरला आहे. त्याचबरोबर या विद्यार्थ्याचं जेंडर, त्याचबरोबर कॅटेगरी या ठिकाणी मेन्शन नाही, म्हणजे हा जो विद्यार्थी आहे तो जनरल किंवा ओपन अनरिझर्व कॅटेगरीचा आहे. परंतु आता या ठिकाणी कॅटेगरीचा सुद्धा त्यांनी कॉलम दिलेला आहे, तर यामध्ये विद्यार्थ्याची कॅटेगरी रँकसुद्धा विद्यार्थ्यांना पाहायला मिळते. सिरियल नंबर किंवा SML number हा जनरल असतो, संपूर्ण विद्यार्थ्यांशी कंपेअर करून महाराष्ट्रातल्या तुम्हाला बनवलेला असतो. परंतु कॅटेगरी रँक तुम्ही तुमच्या स्पेसिफिक कॅटेगरीमध्ये तुम्ही कितव्या नंबरला आहे त्यावरून तुमचा कॅटेगरी रँक दिला जातो. उदाहरणार्थ आता या ठिकाणी EWS 8 लिहिलेला आहे, म्हणजे हा विद्यार्थी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढ्या EWS विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या EWSमध्ये तो विद्यार्थी 8व्या नंबरला आहे. म्हणजे जेव्हा सीट रिझर्वेशन किंवा सीट डिस्ट्रीब्युशन होत असतं चॉईस फिलिंग नंतर, तर या विद्यार्थ्याचा EWS कॅटेगरीमध्ये विचार केला जातो. तशाच प्रकारे या ठिकाणी SC 2 लिहिलेला आहे, म्हणजे हा विद्यार्थी SC कॅटेगरीमध्ये 2 नंबरला आहे महाराष्ट्रामध्ये, म्हणजेच SC कॅटेगरीचा एकच विद्यार्थी त्याच्या वर असलेला आपल्याला पाहायला मिळतो. तशाच प्रकारे या ठिकाणी स्पेसिफाईड रिझर्वेशनचा सुद्धा कॉलम दिलेला असतो. याच्यामध्ये लिहिलेलं असतं हिली एरिया, मग हिली एरियामध्ये तो विद्यार्थी कितव्या नंबरला आहे ते सुद्धा आपल्याला त्याच्यातून कळतं. त्याचबरोबर एखादा विद्यार्थी डिफेन्समधून असेल तर D1मध्ये तो कितव्या नंबरला आहे, म्हणजे विद्यार्थी इथून मोजू शकतात की आपल्यावर किती विद्यार्थी आहेत आणि किती विद्यार्थ्यांसोबत आपलं कॉम्पिटिशन त्या ठिकाणी चालणार आहे. त्या प्रकारे अशा प्रकारे या ठिकाणी सिरियल नंबर म्हणजेच SML, त्याचबरोबर विद्यार्थ्याचं नाव, कॅटेगरी रँकसुद्धा महत्त्वाचा आहे, त्याचबरोबर स्पेसिफाईड रिझर्वेशन जर असेल तर त्यामध्ये आपल्यावर किती विद्यार्थी आहेत आणि टोटल सीट किती आहेत याचं कॅल्क्युलेशन करून याची मदत विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंगच्या वेळेस कॉलेज निवडताना मोठ्या प्रमाणावर होताना आपल्याला पाहायला मिळते.
आता बघूयात की सगळेच विद्यार्थी हेल्थ सायन्स कोर्सेसच्या काउन्सिलिंग प्रक्रियेत भाग घेतात का, म्हणजेच नीट क्वालिफाय झालेले सगळेच विद्यार्थी महाराष्ट्राच्या प्रोसेसमध्ये भाग घेतात का किंवा सगळेच्या सगळेच विद्यार्थी याच फील्डमध्ये येतात का? तर मागच्या काही आकडेवारीवरून आपण समजून घेऊयात. ही आहे 2022, 23 आणि आत्ताची 24ची आकडेवारी. 2022ला जर आपण बघितलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये नीट क्वालिफाय विद्यार्थ्यांची संख्या होती 1,13,812 आणि CET सेलसाठी म्हणजे महाराष्ट्र स्टेट कोट्यासाठी जेव्हा हेल्थ सायन्स कोर्सेस आहेत, सगळे हेल्थ सायन्स कोर्सेससाठी विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेल्या विद्यार्थ्यांची संख्या होती 47,144. जेव्हा पहिली SML किंवा प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आलेली होती तेव्हा त्याच्यामध्ये 47,144 विद्यार्थ्यांचा समावेश होता 2022 साली. म्हणजेच 66,668 विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशनच केलं नव्हतं महाराष्ट्रासाठी. म्हणजेच जी काही कॉम्पिटिशन त्यावर्षी होणार होती 2022 साली ती 47,144 विद्यार्थ्यांची होताना आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर 2023 सालचा जर आपण विचार केला तर 2023ला नीट क्वालिफाय विद्यार्थ्यांची संख्या जवळपास 1,31,008 एवढी होती आणि रजिस्ट्रेशन नीटला किती विद्यार्थ्यांनी केलेलं होतं, CET सेलच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये किती विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता किंवा किती विद्यार्थ्यांनी CET सेलचं स्टेट कोट्याचं रजिस्ट्रेशन केलं होतं, तर ती संख्या आहे 46,959. म्हणजेच पहिल्या राऊंडसाठी MBBS BDSच्या पहिल्या राऊंडसाठी जेव्हा प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट मागच्या वर्षी आलेली होती तर त्यामध्ये 46,959 विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलं होतं. म्हणजे मागच्या वर्षी 84,049 विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशनच केलं नव्हतं. त्यामुळं जेवढे क्वालिफाय विद्यार्थी आहेत तेवढे रजिस्ट्रेशन हेल्थ सायन्स कोर्सेससाठी करतीलच असं नाही. यावर्षी नीट क्वालिफाय विद्यार्थ्यांची संख्या जवळपास 1,42,665 आहे. आता CET सेलचं जेव्हा रजिस्ट्रेशन होईल त्यावेळेस जेव्हा प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल किंवा SML list येईल त्यावेळेस आपल्याला कळेल की किती विद्यार्थी यावर्षी रजिस्ट्रेशन करतील आणि किती विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन यावर्षी वेगवेगळ्या हेल्थ सायन्स कोर्सेससाठी त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं पाहावं लागणार आहे, ते सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कळेल. म्हणजेच याचाच अर्थ 2 वर्षाचा जर आपण मागच्या डाटा बघितला तर जेवढे क्वालिफाय विद्यार्थी आहेत तेवढेच्या तेवढे विद्यार्थी याच प्रक्रियेमध्ये भाग घेतील असं नाही. बरेचसे विद्यार्थी या प्रक्रियेमध्ये भाग घेत नाहीत, वेगवेगळ्या फील्डला विद्यार्थी त्या त्या ठिकाणी जात असतात. जी काही कॉम्पिटिशन आहे ती साधारणतः 45,000 ते 55,000 विद्यार्थ्यांमध्ये दरवर्षी आपल्याला एक ॲव्हरेज त्या ठिकाणी पाहायला मिळते आणि याच दरम्यान यावर्षीचा सुद्धा आकडा असण्याची शक्यता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होतं state merit list विषयी डिटेल ॲनालिसिस आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. जे काही मागच्या वर्षीची state merit list आहे ती व्हॉट्सअप ग्रुपला मी टाकणार आहे, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही ते पाहू शकता. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना आमच्या ऑनलाईन कंप्लीट काउन्सिलिंग कोर्समध्ये भाग घ्यायचा आहे, हा कोर्स ऑनलाईन ॲपवर आत्ता लाईव्ह आहे. विद्यार्थी त्या ठिकाणी जाऊन हा कोर्स परचेस करू शकतात. लिमिटेड सीट या कोर्समध्ये आहेत, त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये आमच्याशी जोडून घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी हा कंप्लीट काउन्सिलिंग कोर्स त्या ठिकाणी आम्ही प्रकाशित केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून व्यवस्थित व्हॉट्सअप थ्रू किंवा त्या ठिकाणी आपलं नाव आणि ईमेल नंबर टाकून विद्यार्थी ॲपला रजिस्ट्रेशन करून जो काही 1400 रुपयाचा जो कोर्स दिसतोय स्क्रीनवर तो विद्यार्थी त्या ठिकाणी परचेस करू शकतात. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.